अर्ध्या रात्री अचानक त्याची बायको उठते आणि जवळ असलेला कोयता घेते आणि त्याच्यावर वार करायला चालू करते. एक वार तर करते, पण दुसऱ्या वाराला तो कसाबसा हुकवतो आणि त्याच्या रूमच्या बाहेर पडतो. तो जोरजोरात ओरडतो, जोरजोरात चिरकतो, पण त्याचा आवाज कुणीही ऐकत नाही. तो घराच्या बाहेर पडतो आणि रस्त्यानं पळत सुटतो. आजूबाजूचे जे कुत्रे होते ते कुत्रे त्याला भुकत होते, पण त्याच्याजवळ एकही कुत्रा येत नव्हता. तसं तर तिथले जे कुत्रे होते ते फार भयानक होते, कोणा माणसाला येऊ देत नव्हते. पण हे कुत्रे आज शांत होते आणि फक्त त्याच्याकडे बघत होते आणि कधी कधी भुकत होते. हा रस्त्यानं पळत होता आणि ज्या वेळेस हा घराच्या बाहेर पडला, बाहेर पळतोय, त्यावेळेस कुठंतरी जाऊन याचा जीव वाचल्यासारखा झाला. बाहेर एक छोटंसं मंदिर होतं, जे की महादेवाचं मंदिर होतं. हा सरळ त्या मंदिरामध्ये गेला. तो तिथे गेला आणि उभा राहिला तर मंदिराच्या बाहेर वरंड्याच्या थोडंसं पलीकडं त्याची बायको कोयता घेऊन उभी होती, जिच्या अंगावर फक्त ते तो म्हणतो ना आपण साडीच्या खालून घालतो परकर वगैरे ते आणि ब्लाऊजवर होती. साडी वगैरे पूर्ण फिरलेली होती, केस मोकळे सुटलेले होते, तिचे डोळे पूर्णपणे लालबुंद दिसत होते, तिच्या तोंडाला रक्त लागलेलं होतं. असं वाटत होतं की ज्या कोयत्याने तिने तिच्या नवऱ्यावर वार केला होता त्या कोयत्याचं रक्त काढून तिनं खाल्लंय. आणि ती विचित्रपणाने हसत होती आणि याला बोलवत होती, इकडे ये तुला मारत नाही, इकडे ये तुला मारत नाही, अशा पद्धतीने, फार भयानक पद्धतीने. आता याच्यानंतर तिची जी बायको आहे ती अचानक अदृश्य होते आणि गायब होते. आणि सकाळ झाल्याच्यानंतर हात जे करतो ते मग एकदम एक्स्ट्रीम लेवलवर करतो की बाबा असं असं झालं होतं, असं असं झालं होतं. आणि सकाळी ज्या वेळेस हा याच्या बायकोपाशी परत जातो ना त्यावेळेस हा पूर्णपणे शॉक होतो. तर मंडळी नमस्कार, माझं नाव आशिष बोरसे आणि तुमच्या सर्वांचं आज परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज जी ही स्टोरी आहे फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि फार भयानकसुद्धा म्हणता येईल आपल्याला. तर एक विजय नावाचा माणूस होता आणि त्याच्यासोबत त्याची बायको राहत होती, जिचं नाव संगीता असं होतं. विजय आणि संगीता हे एका हॉटेलवर काम करायचे. जी संगीता होती ती स्वयंपाकाचं काम करायची आणि जो विजय होता तो वेटरशिप करायचा. आणि ते दोघंजणं ज्या हॉटेलमध्ये काम करत होते ते हॉटेल एक फार्म हाऊस टाईप होतं, म्हणजे रोडच्या थोडंसं आत शेतामध्ये असल्यागत असतं ना तशा प्रकारचं ते हॉटेल होतं. आणि त्या हॉटेलमध्ये हे दोघंजणं काम करायचे. आता दोघंजणं काम असं करायचे की त्या हॉटेलमध्ये विजयशिवाय दुसरा कुठलाही वेटर नव्हता आणि संगीताशिवाय दुसरं कुठलीही बाई स्वयंपाक करणारी नव्हती. एक वस्ताद होता, तो थोड्या तंदुऱ्या मारायचा आणि ऑर्डर द्यायचा, आणि जो विजय आहे तो इकडं वेटरशिप करायचा आणि एक मालक, असे फक्त चौघंजणं त्या हॉटेलमध्ये राहायचे. आता जे मालक होता तो त्या हॉटेलमध्ये राहत नव्हता, तो शहरामध्ये राहत होता आणि त्याच्यासोबत जो वस्ताद होता तो येणं जाणं करायचा. आणि ती हॉटेल एक अशी होती की तिथं नेमून माणसं यायचे, म्हणजे जे नेमलेले गिराईक वगैरे असतात ना, कस्टमर वगैरे, तेच तिथं यायचे आणि तिथं जेवण वगैरे करून चालले जायचे. आता ती हॉटेल ज्या माणसाची होती, ज्या मालकाची होती, तो थोडा श्रीमंत होता, त्याला कुठलीही गरज नव्हती. त्या कारणामुळे त्यानं ती हॉटेल तिथं निर्माण केली होती की बाबा जेणेकरून आपली जे मित्रमंडळी आहे, आपल्या ओळखीपाळखीचे जे लोक आहेत, ते जरी आपल्या हॉटेलवर आले तरीसुद्धा आपल्याला रात्रीला बसायला एक निवांत जागा होईल आणि आपल्या हॉटेलसुद्धा चलल. म्हणजे व्यावसायिक माणूस होता. व्यावसायिक माणूस असल्याच्या नंतर काय असतं ना, असा थोडाफार विचार ते करतच असतात, कोणत्याही गोष्टीमध्ये मुनाफा घेतच असतात. तर विजय आणि संगीता बरेच वर्ष झाले होते तिथं काम करत होते, म्हणजे दोन ते तीन वर्ष झाले होते. पण अचानक मागच्या वर्षी एक तिथं घटना झाली त्या हॉटेलच्या जवळ. एका माणसाचा मृतदेह त्या हॉटेलच्या जवळ सापडलं, पूर्णपणे चिरलेलं. आणि ते मृतदेह सापडल्याच्या नंतर ती जी हॉटेल आहे रात्री दहाच्या नंतर बंद करायचे. एवढी तर रात्री एक दोन वाजेपर्यंत ओपन राहायची, कारण की थोडीशी आडोशाला हॉटेल होती आणि पोलिसांचं त्या हॉटेलवर लक्ष नाही जायचं. त्या कारणामुळे त्या हॉटेलला काही बंदिशी वगैरे नव्हती आणि हा थोडा पॉवरफुल होता त्या हॉटेलचा मालक, त्या कारणामुळे तिला काही प्रॉब्लेम येत नव्हती. तर एक दिवस असंच त्या हॉटेलचं काम वगैरे झालं, वस्तात गेला, मालक निघून गेला. तो विजय आणि संगीता त्या हॉटेलमध्ये होते. आता जो विजय होता तो साफसफाई करत होता. त्याचं म्हणणं असं होतं की बाबा उद्या सकाळी कशाला लोड घ्यायचा, आता साफसफाई केली, उद्या सकाळी निवांत येता येते, निवांत आपलं काम करता येते, आज जर आपण ही साफसफाई करून गेलो तर. तर तो साफसफाई करायला लागला, खुर्च्या वगैरे ठेवायला लागल्या आणि सगळं ठेवत असताना अचानक त्याला जाणवलं की कुणीतरी हॉटेलमध्ये आवाज देत आहे आणि ते पण किचन रूममधून. याला वाटलं की यार किचन रूममधून आवाज आल्यासारखा वाटला. आता याची जी बायको होती ती स्वयंपाक घरामध्ये म्हणजे किचन रूममध्येच होती आणि ती भांडे वगैरे घासत होती. आता किचन रूम या जागेवर होती, भांडे घासायची रूम या जागेवर आणि इकडच्या बाजूला हॉटेल होती. अशा प्रकारचं तिथे किचन रूम होतं. तर हा किचन रूममध्ये गेला, बघतो तर किचन रूममध्ये कोणीच नाही आहे. हा त्याच्या बायकोकडे जातो आणि बायकोला म्हणतो की का गं सांगू, तुला आवाज आला का? ती म्हणली नाही, मला तर आवाज आला नाही. तेवढ्यात बाहेरचे कुत्रे असतात ना हॉटेलच्या बाहेर, असे मोकाट कुत्रे, ते ओरडायला लागले आणि ते ओरडायला पण असे लागले की थोडं विचित्र पद्धतीनं ते लिवळतात ना, रडतात कुत्रे, तशा पद्धतीने ते रडायला लागले. भुकत नव्हते, रडू लागले. आता या दोघा जणांना फार विचित्र वाटायला लागलं की यार हे हे काय प्रकार व्हायला असा आणि हे हे असं का होते. या दोघा जणांना भीती वाटायला लागली. पहिले तर हॉटेल ऑडोशाला, याच्या अगोदर असं कधीच झालं नाही. आणि गेल्या वर्षी ते माणसाचा जो ॲक्सिडेंट झाला होता ना, त्याला मारून टाकलं होतं, त्यावेळेससुद्धा अशीच फिलिंग होती. जेव्हा त्याचा मृतदेह सापडलं होतं, जे आसपासचे जितके पण कुत्रे होते ना, ते सगळे असेच रडत होते आणि त्या माणसाचं शरीर अशा प्रकारे मारलं गेलं होतं, म्हणजे अशा प्रकारे तो माणूस मारला गेला होता, त्याचं शरीर असं दिसत होतं की प्रत्येक जाग्यावर चाकूचे वार होते आणि त्याचा चेहरा थोडा विचित्रपणाने कापलेला होता, असं थोडी दाबाडा कापलेले होते, एक डोळा काढलेला बाहेर होता आणि त्याच्या कपाळावर कोणतं तरी अक्षर लिहिलेलं होतं. ते थोडंसं विचित्र पद्धतीचे होतं पण लिहिलेलं होतं. त्याची केस चालू आहे बंद आहे ते कोणाला माहिती नाही आहे. पण ते मृतदेह ज्यावेळेस सापडलं होतं त्यावेळेस असंच होतं. आणि आज सेम टू सेम जसं वाटत होतं ना वातावरणामध्ये बदल, तसा बदल त्यावेळेस वाटत होता त्या टायमाला.
तर संगीता आणि विजय त्या हॉटेलमध्ये एकलेच होते आणि त्यांनी खुर्च्या वगैरे सगळं काही नीटनेटकं. हॉटेलच्या बाहेर जेच निघणार की एक कोपऱ्यामधली खुल खुर्ची हलते आणि इकडच्या कोपऱ्यातून इकडच्या कोपऱ्यात सरकते आणि हे सगळा प्रकार ना संगीता बघते. संगीता म्हणते की अहो मला असं वाटलं की खुर्ची कुणीतरी इकडच्या कोपऱ्यातली इकडच्या कोपऱ्यात ठेवली हो. तर त्यावर जो विजय संगीताला म्हणतो की नाही नाही तसं थोडी असतं काही. आता रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले असतात. या टायमाला यांच्यासोबत असा प्रकार करतो. तरी पण संगीता खूप जास्त हिंमत करते आणि तिकडं जाते, जिकडं खुर्ची सरकलेली आहे तिकडं तिकडं जाते, बघते तर खरंच तिथली खुर्ची सरकलेली होती आणि ती खुर्ची ना एक लोखंडाची खुर्ची होती आणि जोरात सरकलेली होती आणि तो आवाज विजयलासुद्धा ऐकू आला होता. तरीसुद्धा विजय संगीताला म्हणतो की नाही तसं काहीच नसेल झालं. पण संगीता म्हणते की नाही नाही खुर्ची शंभर टक्के सरकली, मी बघितली, मी एकदा जाऊन बघतेच. जाते, बघते, त्या खुर्चीला हात लावते, तिला काहीही झालेलं नसतं. ती खुर्ची पुन्हा उचलते आणि जागच्या जागेवर नेऊन ठेवते आणि दोघंही जण आपल्या घरी जातात. आता यांचं जे घर होतं ते घर हॉटेलच्या पलीकडंच होतं, म्हणजे हॉटेल मालकाचं शेतामध्ये दुसरं घर होतं बांधलेलं साधं, त्या घरामध्ये दोघंही जण राहत होते आणि त्या हॉटेलच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले होते. विजय आणि संगीता रात्री जातात आणि आपल्या घरामध्ये जाऊन झोपी जातात. आता हे दोघंच जण असतात ना, यांना लेकरू असतं ना बाळ असतं, कोणीच नसतं. दोघंच जण त्या तेवढ्या एरियामध्ये असतात. आता दोघंही जण तिथं गेल्याच्या नंतर जे संगीता आणि विजय ते झोपी जातात आणि अडीचच्या आणि तीनच्या दरम्यान, म्हणजे दोनच्या आणि तीनच्या दरम्यान जो विजय आहे ना तो अचानक उठतो आणि ओरडत घराच्या बाहेर पळतो, कारण त्याच्या पाठीमागं त्याची बायको लागलेली असते आणि डायरेक्ट जाऊन महादेवाच्या मंदिरात जाऊन लपतो. त्याची बायको तिथे येते महादेवाच्या मंदिरात, तिला येता नाही येत, ती बाहेरूनच विजयच्या नावानं जोरजोरात ओरडते आणि त्याला म्हणते की इकडे ये, इकडे ये, इकडे ये, पण तो विजय येत नाही. आता सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर विजय तिथंच असा एका जागेवर असा झोपलेला होता एका अडंगाला. त्याला फार भीती वाटत होती. त्याचा मालक येतो, बघतो तर हॉटेल अजून बंदच आहे. विजयच्या घरात जातो. विजयच्या घरामध्ये जाताच विजयची जी वाईफ आहे ती तिच्या शरीरावरचे पूर्ण कपडे काढते आणि एका कोपऱ्यामध्ये असं होऊन बसते. आपण खुंडूमुंडू होऊन कसं बसतो त्यावेळेस असं होऊन बसते एका कोपऱ्यामध्ये. आणि त्याचा जे मालक आहे त्याचा मालक ती दृश्य पाहिल्याच्या नंतर थोडा बाहेर येतो. आता बाई माणूस म्हणल्याच्या नंतर ना थोडं थांबणं विचित्र वाटतं. आता विजयचा जो मालक होता तो चांगला होता बिचारा, तो बाहेर येतो आणि विजयला हाक मारतो, विजा ए विजा, अरे हे विजा, असं तो हाक मारत असतो. पण विजयचा रिस्पॉन्स त्यांना अजिबात येत नाही. आणि जो विजय असतो तो इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये लपलेला असतो. त्याचा जो मालक आहे तो बोलत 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 त्या महादेवाच्या मंदिराकडे जातो आणि तिकडेच गेल्याच्या नंतर त्याचं लक्ष जातं की महादेवाच्या मंदिरामध्ये कोणीतरी आहे, कारण की रोज सकाळी आल्याच्या नंतर त्याचा मालक महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचा आणि तो हाका मारत मारत दर्शन घेण्यासाठी जाऊ लागला. तिकडे जाता बघतो तर विजय तिथं बसलेला होता. तिथं जातो आणि त्याला उठवतो आणि त्याला म्हणतो की यार काय रे विजय, तुझी बायको तिकडं कशी बसली, एकदा जाऊन तर बघ, काय झालं, काय काय गडबड झाली का तुझी.
जसा मालकाने असा बोलला तसा विजय मालकाच्या गळ्यामध्ये पडला आणि मालकाला बोलायला लागला की मालक मालक मी मरता मरता वाचलो. आता विजयचं शर्ट रक्तानं भरलेलं होतं. म्हणला की हे झाले काय? विजय शर्ट काढतो, मागून दाखवतो तर कोयत्याचा वार. विजय म्हणला की माझ्या बायकोने माझ्यावर वार केलाय. मालक म्हणला की कसं काय, चाल पोलिसात जाऊ. तर तो म्हणला की नाही नाही, हे हे पोलिसाचं नाही आहे, हे दुसरंच काहीतरी आहे, हे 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 दुसरंच काहीतरी आहे, पोलिसाचं नाही आहे, आपण आपण माझ्या बायकोला दुसरं कुठंतरी घेऊन जाऊ. आता त्याचा मालक म्हणला की दुसरं काहीतरी एक आहे. मग विजय त्याला सांगतो, मालक रात्री आम्ही ज्यावेळेस हॉटेल बंद करत होतो त्यावेळेस हॉटेलच्या बाहेर निघताच आम्हाला एक आवाज आला. माझ्या बायकोने तो आवाज कुठून येतोय हे जाणून घेण्यासाठी हॉटेलमध्ये परत गेली. तर ती म्हणत होती की खुर्ची सरकली आहे. गेली आणि ती त्या खुर्चीला पकडते आणि साईडला नेऊन ठेवते आणि आम्ही दोघंही जण आमच्या रूममध्ये जाऊन झोपी जातो. रात्रीचे अडीच वाजले असतील. त्यावेळेस माझ्या डोक्यामधून कुणीतरी हात फिरवल्यासारखं वाटत होतं. म्हणून मी डोळे उघडले आणि बघितलं तर माझ्या बायकोने तिच्या अंगावरची पूर्ण साडी काढली होती. अंगामध्ये परकर होता आणि ब्लाऊज होता. ती मांडी घालून माझ्या उशाशी बसली होती आणि माझ्या डोक्यामध्ये हात घालून ती मला कुरवाळत होती. मला काय पहिले वाटलं नाही, मला वाटलं की हां सगळं काही नॉर्मल आहे. नंतर माझ्या बायकोने तिच्या डोक्याचे केस सोडले, हातामध्ये कोयता घेतला आणि माझ्या कपाळावर तो कोयता ठेवला आणि जोरात बुडवला. मला आग झाली. मी उठलो आणि तिच्यावर धावायला लागलो की हे काय, तू पागल झाली काय, असं काय करतेस तू, कशाला करतेस? तर तिनं अशी मान खाली घातलेली होती. ती हळूहळू माझ्याकडं बघते आणि हसायला लागते. तिचं हसणं फार विचित्र होतं. ती जशी हसत होती ना, असं वाटत होतं की तिचं जे तोंड आहे ना ते खूप जास्त फाटतंय, असं मोठं होतंय. मग तिच्या हातामधला जो कोयता आहे ती कोयता उचलते आणि ती तिच्या कपाळावर एक अक्षर लिहिते. आणि मला खरं सांगू का, मला गॅरंटी आहे, जे मडं आपल्याला सापडलं होतं ना एका वर्षाच्या अगोदर आपल्या हॉटेलच्या शेजारी, ते मडं, त्या मड्याच्या कपाळावर जे अक्षर लिहिलेलं होतं ना तेच अक्षर हिनं हिच्या कपाळावर लिहिलं आणि मला म्हणली की मी वापस आलोय, मला तू सोबत पाहिजे. मी भिलो. मी जवळ असलेलं काटूक घेतलं आणि तिला मारायला तिच्याकडे धावलो. जसा तिच्याकडे धावलो तिनं माझ्या मानेला पकडलं आणि मला एका हातात उचललं वर, एका हातात, आणि जोर जोरात ओरडायला लागली, जोर जोरात हसायला लागली, जोर जोरात चिरकायला लागली. मला कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही म्हणून. इतक्या जोरजोरात ओरडायला लागली की ती ती तिच्या हातानं तिचं हाताचं कातडं काढत होती आणि मला म्हणत होती की तू माझ्यासोबत येणार, तू माझ्यासोबत येणार.
मी कसाबसा घराचा दरवाजा उघडला आणि घराच्या बाहेर पळालो. ती माझ्या पाठीमागं पळाली. आपल्या बाहेरचे कुत्रे एरवी कोणाला येऊ देत नाहीत अकराच्या नंतर, पण मी जसा बाहेर पळालो माझ्या पाठीमागे माझी बायको कोयता घेऊन लागली होती, तरी ते कुत्रे तिला जरासंही काही केलं नाही. नुसते भुकत होते, बघत होते, भुकत होते, बघत होते. मला कळत नव्हतं मी कुठं जावं आणि कुठं नाही. मी जसा समोर पळत होतो ना आणि माझी बायको माझ्या पाठीमागं पळत होती, तसं तसं असं वाटत होतं की तिच्या आसपासच्या ज्या वस्तू आहेत त्या आपोआप अशा वाऱ्यात उडून इकडे तिकडे पळतायत आणि पळतायत. इतकं भयानक प्रकार होता. मला त्या टायमामध्ये काय सुचलं नाही. मला मंदिर दिसलं महादेवाचं. मी मंदिरात घुसलो आणि बसलो. मला गॅरंटी नव्हती. मला वाटलं की मी आता मरणार आहे, मी आता कामातून जाणार आहे. माझी बायको आली आणि जेच मंदिरात येणार की थांबली आणि तिने दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवले आणि मला म्हणली, विजया बाहेर ये, विजया बाहेर ये, नाहीतर तुझा जीव घेईन, विजा बाहेर ये, अशा प्रकारे. आणि जोरजोरात हसायला लागली, दातं खायला लागली, रडायला लागली, खालचे गोटा उचलायला लागली, आपल्या डोक्यात असा मारून घ्यायला लागली आणि मला म्हणायला लागली, विजा बाहेर ये, विजा बाहेर ये, विजा बाहेर ये. मी पूर्ण घामाघूम झालो. मला काय कळत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. तेवढ्यात ती शांत राहिली आणि अदृश्य झाली. नंतर ती आली नाही. नंतर मलाही बघता बघता झोप लागली. तर त्याचा मालक म्हणतो की इतकं सगळं झालं, फार भयानक प्रकार झाला आहे, अरे पण तुझी बायको मधात निर्वस्त्र बसलेली आहे, तू एकदा जाऊन तर बघ. तो म्हणला की नाही नाही भाई, मी जाईन ना, मला का माझा जीव द्यायचा आहे काय, मी जाईन ना अजिबात. मालक म्हणला अरे येड्या, तसं करू नये, आपण तिला वाटलंच तर दवाखान्यात घेऊन जाऊ, पण तू असं करू नको, चाल पाहू दे. मग हे दोघंही जण त्याच्या घरापाशी जातात, दरवाजा उघडतात तर त्याची बायको त्याच कोपऱ्यामध्ये तशाच प्रकारे बसलेली असते आणि तिच्या शेजारी कोयता पडलेला, तो रक्तबंबाळ झालेला कोयता, रक्ताने लाल झालेला. आता ते दोघेही जातात. विजयला म्हणतो की जाय तिच्या अंगावर पांघरून टाक. विजय पांघरून घेतो आणि तिच्या अंगावर फेकतो. फेकलो तसं ते पांघरून ती एका हाताने असं दूर ढकलते आणि विजयकडं असं बघते. जसं विजयकडं बघते तसे जे तिचे डोळे आहेत ना ते पूर्णपणे लाल दिसत होते, लाल कलरचे डोळे. तिच्या डोळ्याखाली मोठं मोठं काजळ लावलं होतं. असं वाटत होतं की असं बॅटमॅन कसा त्याच्या डोळ्याला काजळ लावतो, सेम तशा प्रकारे तिनं तिच्या डोळ्याला काजळ लावलं होतं. आणि जोरात ओरडली आणि ते कोयता घेऊन विजयच्या अंगावर धावली. जसं त्याच्या मालकाने पकडलं तिला आणि कोयता हातातला हिसकाटून घेतला. त्याने दाबून धरलं विजय याला, विजयने दाबून धरलं. दोघा जणांनी कसंबसं करून तिला बांधलं. पूर्णपणे निर्वस्त्र होते आणि तिच्या पूर्ण शरीरावर कोयत्याचे वार होते असे समोरून. त्याच्या इथं कपाळावर सुद्धा ते अक्षर लिहिलेलं होतं.
दोघंजणं तिला बांधतात पलंगाला आणि दोघेही जणं बाहेर निघतात आणि बाहेरून कोंडा लावून घेतात. आता जो विजयचा मालक असतो तो त्याच्या मित्राला म्हणतो की अरे भाई, आमच्या कामावरच्या माणसासोबत असा काहीतरी प्रकार झाला आहे, काय आहे का, काय झालं आहे का, काही विलाज आहे का, हे काय आहे नेमकं? तो म्हणतो की बघ, मला माझ्या ओळखीचा एक माणूस आहे, त्याला घेऊन येतो मी. तर ते एका माणसाला घेऊन येतात. तो एका याच्यामध्ये येतो आणि त्या विजयच्या बायकोला बघतो. त्याला जसं पाहिल्याच्या नंतर तू ती विजयची बायको काय म्हणते, आला का तू, आला, हा तुझीच वाट बघत होतो मी, ये तू ये, तुला काय मस्करी वाटते, नाही ना, तू ये. आणि त्याच्या बायकोचा जो आवाज आहे तो पूर्णपणे चेंज झालेला, एखाद्या माणसाचा आवाज, लेडीजमध्ये एखाद्या माणसाचा आवाज असल्यासारखा पूर्ण चेंज झालेला. हे पूर्ण कन्फ्यूज. आणि आता तो माणूस आलेला, तो म्हणतो की शंभर टक्के तुमच्या बायकोच्या शरीरामध्ये भूत घुसलेलं आहे, तर याचा आपल्याला काढावं लागेल, काहीतरी विधी वगैरे करावं लागेल. ते म्हणले की ठीक आहे, आपण करूयात विधी, पण सांगा नेमकं काय करावे लागेल. तो माणूस म्हणला की अर्धा कट्टा लिंब घेऊन या, अर्धा किलो कुंकू घेऊन या, अर्धा किलो हळद घेऊन या, आणि दोन ते तीन घंटे आपल्या या एरियामध्ये दुसरं कुणीही आलं नाही पाहिजे, म्हणजे डिस्टर्बनेस झालं नाही पाहिजे. तुमच्या हॉटेलचं ते जे काय ते बंद करा, दरवाजा बंद करा आणि सगळ्यांना सांगा की आज हॉटेल पूर्णपणे बंद आहे. या महाराजांनी जसं सांगितलं तशा प्रकारे त्यांना केलं. हॉटेल पूर्ण बंद केली, पूजा वगैरे चालू झाली आणि जी विजयची बायको आहे तिला उचलून त्या महाराजासमोर बसवलं. एक मोठं रिंगण बनवलं लिंबांचं मोठं, आणि त्याच्यामधात त्या लेडीजला बसवलं, त्या विजयच्या बायकोला. आणि तिला बसवल्याच्या नंतर ती स्वतःच्या हातपाय एवढ्या जोरात आपटत होती त्या जमिनीवर की त्या जमिनीवरचा जे धुरळा आहे ना तो असा वर उचलत होता, इतक्या जोरजोरात हात हातपाय आपटत होते. तिच्या हातामध्ये बांगड्या वगैरे होत्या, त्या सगळ्या बांगड्या अशा फुटल्या आणि त्या बांगड्याचे जे काचा आहेत ते तिथं पडलेले होते, त्या काचावर ते हात आपटत होती तर तिचे हात रक्तबंबाळ झालेले होते. अशा प्रकारे ती तिथं करत होती आणि जोरजोरात ओरडत होती की तुला तर मी मारणार, तुला तर मी मारणार, विजयकडे बघू बघू. आता जो तांत्रिक आहे तो म्हणत होता की गप्प बस, असं काय करू नका आणि मी तुला करू देणार नाही असं काही. म्हणजे की तू तू काय थांबवणार आहेस मला, मला माहिती आहे तू किती जणांचे भूतं काढलेत, किती जणांचे भूतं नाहीच काढले, तू ठगी आहेस ठगी, असं ते म्हणायला लागली. आणि ती अशीही म्हणायला लागली की तुझ्यासारखे कित्येक आले आणि कित्येक गेले, अरे माझं कोणी वाकड करू शकलं नाही, अरे मी लय मोठी आहे, लय मोठा आहे मी, असं तो म्हणायला लागला. आणि उठला आणि बाहेर पळणारच की तो रपकर खाली पडला. आता त्याला कळालं नाही की काय करावं आणि मग तो एकदम असा पडला ना की असा एकदम असा पाठीमागं आला आणि लहान लेकरासारखा एका जागेवर बसला आणि रडायला लागला. म्हणजे ती तिची स्त्री आहे ना, तिच्या अंगातलं भूत म्हणतोय मी आता, समजा की ती स्त्री नाही आता तिच्या अंगात भूत आहे, तर तो असा रडायला लागला, एकदम रडायला लागला आणि गिडगिडायला लागला आणि म्हणायला लागला की मी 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 पुन्हा येत नाही, पुन्हा येत नाही, मला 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 फक्त एकदा या रिंगणाच्या बाहेर निघू दे, मी कधीच येणार नाही, कधीच येणार नाही, असं तो म्हणायला लागला. पण तो तांत्रिक म्हणायला लागला नाही, तुझा भरोसा नाही, तुला मी कायमचा संपवून टाकणार. तो पूजापाठ करायला सुरुवात करतो, विधी वगैरे करायला सुरुवात करतो आणि तो एक लिंबू घेतो. सगळे लिंबाचं रिंगण केलेलं असतं, फक्त एक लिंबू त्याने त्याच्याजवळ ठेवलेला असतो. तो घेतो, त्याच्यावर मंत्र वगैरे छापतो आणि आपल्या एका पिशवीमधून एक छोटासा चाकू बाहेर काढतो. तो चाकू थोडा विचित्र होता, त्याची सोनेरी सोनेरी मूठ होती आणि त्याच्या मुठाच्या शेजारी म्हणजे मुठाच्या एकदम काठाला एक छोटंसं नख होतं लावलेलं. तो घेतो आणि ते नख जे आहे ना ते त्या लिंबामध्ये असं खुपसिवतो आणि त्याच्यामध्ये हळद टाकतो, कुंकू टाकतो आणि जे तांदूळ असतात ना आपले त्याचे पाच दाणे त्याच्यामध्ये टाकतो आणि मंत्र वाचतो. मंत्र वाचल्याच्या नंतर त्या लिंबाला असं खाली ठेवतो आणि एक कुऱ्हाडीचा कुऱ्हाड घेतलेली असते त्याने जवळ, त्या कुऱ्हाडीने त्या लिंबावर असा जोरात वार करतो. जसं तो वार करतो त्या लिंबामधला जो काही भाग आहे ना तो पूर्णपणे लाल होतो आणि त्याच्यामधून असं वाटतं की रक्त बाहेर पडले. आणि त्याने जसं त्या तो वार केला, त्याचे गोल घातलेले रिंगणवाले लिंब आहेत ना ते पूर्ण अर्ध्या अर्ध्या भागामध्ये कापले गेले, पूर्ण अर्ध्या अर्ध्या भागामध्ये, आणि त्यांचा एक भाग तिथंच जाग्यावर गायब झाला आणि जे अर्धे भाग आहेत ते असे उलटे सगळीकडे रिंगण घालून बसले आणि ते सगळे लिंब लाल झाले. आता त्याच्यात तर कुकू हळद घातलेली नव्हती. आणि तसं झाल्याच्या नंतर जी विजयची बायको आहे ती जोर जोरात ओरडायला लागली, एवढ्या जोर जोरात ओरडायला लागली की असं वाटत होतं की तिचं पूर्ण शरीर वेदनेने कळकळतंय, इतक्या जोरात ओरडायला लागली. आणि ती म्हणायला लागली की मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला सोडणार नाही. ज्या वेळेस मला मारू लागले त्यावेळेस तुमच्या कोणाच्याच कानावर माझा आवाज आला नाही आणि आज तुमच्या सगळ्यांना ऐकू आले, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला सोडणार नाही, अशी जोर जोरात जोर जोरात ओरडायला लागली आणि अचानक तिथं बेहोश पडली. बेहोश पडल्याच्या नंतर विजय त्याचा मालक तिला उचलतात आणि पलंगावर नेऊन ठेवतात. आता तिथं नेऊन ठेवल्याच्या नंतर जो तांत्रिक आहे तो यांना म्हणतो की बघा आत्ता पण तिच्या अंगामधलं पूर्ण काही निघलं नाही, मी तुम्हाला अजून थोडीशी कुकू देतो भारून, ते कुंकू तुम्ही तिच्या पूर्ण शरीराला लावा, पूर्ण शरीराला, एक एकही जागा सोडू नका, असं म्हणजे कुठलीच नाही, कुठलीच जागा सोडायची नाही, पूर्ण शरीराला ते कुंकू घासायचं आणि तिला पलंगाला दोन दिवस बांधून ठेवायचं, तिसऱ्या दिवशी तिला सोडायचं. त्या दोन दिवसामध्ये फक्त तुम्ही जायचं, हातानं तिला खाऊ घालायचं आणि ते बी खाऊ कसं घालायचं, चमच्यानं खाऊ घालायचं, हातानं नाही खाऊ घालायचं. जर तुम्ही हातानं खाऊ घातलं तर ती तुम्हाला डसेल, तुमचं बोटं फोडून टाकेल. अशा प्रकारे त्या तांत्रिकानं सांगितलं आणि तो तिथून निघून गेला. जर दोन दिवस तुम्ही हे केलं तर तिसऱ्या दिवशी तुमची बायको ठीक होईल. आता ती बेहोश पडलेली होती पलंग पलंगावर. हा गेला, कुंकू वगैरे आणलं, घरामध्ये टाकलंच होती तिला. हा तिचा नवरा गेला विजय, तिच्या प्रत्येक शरीरावर त्यानं कुंकू लावलं आणि तिचे हातपाय त्या पलंगाला बांधून ठेवले. आणि दुसऱ्या दिवशी हा तिला त्या तांत्रिकांना सांगितल्याप्रमाणे चमच्यानं चारत होता. तिसऱ्या दिवशी ती सरळ झाली, ती सगळी नीटनेटकी झाली, बाहेर आली, सगळं काय ओके झालं. आणि तिला विचारलं त्याने की तुझ्यासोबत जे झालं ते तुला माहिती आहे का? तर संगीता म्हणली की नाही, मी मी तर कन्फ्यूज होत नव्हते, मी तर माझ्या माहेराला जाणार होते की तुम्ही मला पलंगाला बांधून टाकले म्हणून. इतकं काय पलंगाला बांधून टाकायला काय केलं आहे मी, अशी ती बोलायला लागली. आता जो हे विजय आहे तो पूर्णपणे <laughs> कन्फ्यूज झाला की यार इतका सगळा प्रकार झाला आहे आणि हिला काहीच आठवत नाही, कमाल आहे हिची. तर तो तिला सांगतो की बघ तुझ्यासोबत असा असा काहीतरी प्रकार झाला होता आणि या प्रकारामधून तू वाचली आहेस. तेव्हा ती एकदम अशी शॉक झाली, बापरे बाप असं बी झालं. मग ते तिला खरं वाटत नव्हतं. तर विजयने तिला ती स्क्रीन रेकॉर्ड म्हणजे रेकॉर्डिंग दाखवली सी सी टी व्ही कॅमेऱ्याची. तिथं सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे होते, तर तिथे ती पूर्ण रेकॉर्डिंग दाखवली. रेकॉर्डिंग दाखवल्याच्या नंतर तिनं डोक्याला हात लावला की बापरे बाप असा प्रकार झाला आणि कसं काय झाला हे काय मिळणार नाही. पण ती सी सी टी व्ही जी कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग आहे ना ती त्याच्या मालकाने डिलीट करून टाकली. बाबा चला आपल्या इथे काम करणारा माणूस आहे, त्याच्या इज्जतीचा सवाल आहे, त्या कारणामुळं त्यानं ती पूर्णपणे डिलीट करून टाकली आणि कामाला लागले. तर त्याच्यानंतर त्यांच्यासोबत असं कधीही झालं नाही. पण त्याच्यानंतर ते दोघंजणं तिथं थांबलेसुद्धा नाही. ते चौघेजणं हॉटेलमध्ये एकदाच येतात, एकदाच कामाला डिकतात आणि संध्याकाळीसुद्धा एकदाच तिथून निघून जातात. अशा प्रकारचं ते डेली काम करतात. आणि ही होती आजची आपली स्टोरी. आता स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली एक व्हॉट्सअपनं आपलं एक हे दिलं असेल तुम्हाला, इंस्टाग्राम लिंक दिली असेल, त्या लिंकवर जा आणि तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता.